सर्वप्रथम माझ्यापासून या ठिकाणी मी आभार मानतो एवढा मोठा विषय होती हा माझा विजय सर्व जनतेचा विजय आहे आणि महाचे सर्व पदाधिकारी आणि सर्व नेते एक दिलानं एक जीवानं दिल त्या ठिकाणी मेहनत घेऊन हा विजय त्या ठिकाणी मिळवून दिलेला आहे त्याबद्दल मी सर्व महायुतीचे नेते महायुतीचे सर्व पदाधिकारी आणि मायबाप जनतेचे हे मी पहिल्यांदा मनापासून अंतकरणापासून आभार या ठिकाणी आणि हा विजय मी संपूर्णपणे माझ्या उदगीरच्या आणि जळकोटच्या जनतेला अर्पित करतो मी आणि खरंतर तुम्ही बघत असाल की निवडणूक चालू झाल्यापासून ही सगळी निवडणूक जनतेने त्या ठिकाणी हातात घेतली आणि जनतेने मला जे एवढं मताधिक्य दिलेलं आहे मराठवाड्यामध्ये सर्वप्रथम सगळ्यात जास्त ते केवळ आणि केवळ करता त्या ठिकाणी कर दिलेलं आहे विकास पाहून त्या ठिकाणी मला मतदान दिलेलं आहे आणि पुढे सुद्धा माझ्याकडून खूप मोठ्या अपेक्षा माझ्या जनतेकडनं त्या ठिकाणच्या आहेत माझ्यावर खूप मोठी जबाबदारी आता त्या ठिकाणी वाढलेली आहे आणि मी जी निवडणुकीमध्ये लोकांना जे शब्द दिलेले होते ते मी शंभर टक्के शब्द पाळेन हाही विश्वास या निकालाच्या निमित्तानं मी या ठिकाणी जनतेला त्या देतो मी उदगीर आणि जळकोट मधल्या प्रत्येक जनतेचे मनापासून आभार मानतो आणि हा जनतेचा विजय हा हा विकासाचा विजय हा एवढंच या प्रसंगी बोलतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र